नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली 8500 क्विंटल, किमान दर आहे 4010, कमाल दर आहे 4625, सर्वसाधारण दर आहे 4375 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली 6696 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4225 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली 13,382 क्विंटल, किमान दर आहे 4111, कमाल दर आहे 4780, सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक आली 1100 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4550, सर्वसाधारण दर आहे 4175 रुपये.